नमस्कार, मी दिनेश. गुहागरला मी तेथून चार किलोमीटर अलीकडे असलेल्या वरवेली या गावात मुक्काम केला होता. वरवेलीपासून पुढे सुंदर पालशेत गाव लागलं. मग पुढे या अरुंद रस्त्याने आणि निसर्गाने नटलेल्या रस्त्याने वेळणेश्वरच्या दिशेने निघालो. यावेळी मला माझा मित्र प्रथमेशने साथ केलेली. साधारण वीस ते पंचवीस मिनिटांचा प्रवास करून हा उतार उतरून वेळणेश्वरच्या दिशेने निघालो. वाटेत एके ठिकाणी एम टी डी सीचं रिसॉर्ट आणि तेथून उंचावरून दिसणाऱ्या वेळणेश्वरच्या समुद्रकिनाऱ्याचा विहंगम दृश्य दिसलं. तेथून पुढे मग दोन मिनिटांनी वेळणेश्वरच्या मंदिरापाशी पोहोचलो. वेळणेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर एक भक्कम व त्यासमोर तीन अनोखे नक्षीदार दीपमाळ दिसतायत. मंदिराच्या मुख्य सभामंडपात प्रवेश केल्यावर मागे एके ठिकाणी पितळी आवरण असणारा शिवलिंग, त्यावर चार एकमुखी मुखवटे व मागे पाच फण्यांचा नाग आहे. तेथून मग मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी आलो. मुख्य गाभाऱ्यात पुरातन शिवलिंगाचं दर्शन होतं. मंदिर परिसरात काळभैरव, महाविष्णू तसेच गणपती बाप्पांची देखील मंदिरं आहेत. त्या मंदिरांमध्ये सुद्धा दर्शन घेऊन मंदिर परिसरात थांबून तेथील परिसर सुद्धा पाहू लागलो. वेळणेश्वराचं दर्शन घेऊन त्यामागेच असणाऱ्या वेळणेश्वराच्या समुद्र किनाऱ्यावर जायला निघालो. निर्जन समुद्र किनाऱ्यावर पोहोचल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. मौशार माती, नारळाच्या बागा, शुभ्र समुद्र अनुभवता आला. या सुंदर ठिकाणाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. संपूर्ण युट्यूब व्हिडिओची लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळेल. तसेच ही रील आवडल्यास नक्की शेअर व सेव्ह करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा.